साक्री तालुक्यातील अक्कलपाडा धरणातून पांझरा नदीत व उजव्या व डाव्या कालव्याला पाणी सोडले. तसेच अक्कलपाडा धरणामध्ये मुबलक पाणी साठा झाल्यानं डावा व उजव्या कालव्याला पाणी सोडावे यासाठी सिंचन विभागाला सूचना केल्या होत्या. त्यानुसार आज सकाळी माझ्या हस्ते अक्कलपाडा धरणातील डावा व उजव्या कालव्याला पाणी सोडण्यात आलं. डावा व उजव्या कालव्याअंतर्गत येणाऱ्या चौगाव, उडाणे, गोताणे, कुंडाणे, सांजोरी तसेच शिरधाणे, मेहरगाव, निमडाळे, गोंदूर या भागातील लघु सिंचन प्रकल्प भरले जातील. तसेच पाट कालव्यातील पाण्यामुळे कालवा परिसर, गाव आणि शेतातील विहिरींची पाण्याची पातळी वाढण्यास मदत होणार आहे. तसेच खरीप हंगामासह रब्बी हंगामालाही या पाण्याचा मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. तसेच अक्कलपाडा धरणाचे डावा व उजव्या कालव्यांना पाणी सोडल्यानं पिण्याच्या पाण्यासह सिंचनाच्या पाण्याचा प्रश्न सुटण्यास मोठी मदत होणार आहे. अक्कलपाडा कालव्याच्या माध्यमातून पुढे हरणमाळ तलाव व नकाणे तलाव भरला जाणार असून धुळे शहरवासियांचा पाण्याचा प्रश्नही सुटणार आहे. तसेच अक्कलपाडा धरणातून पांझरा नदी देखील पाणी सोडलेले असून पांझरा नदीच्या काठावरच्या गावांना देखील शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. तसेच ऐन पावसाळ्यात धरण अक्कलपाडा धरण पूर्ण क्षमतेनं भरावे यासाठी प्रयत्न चालूच आहेत. यावेळी आमदार बाबासाहेब कुणाल पाटीलसह परिसरातील नागरिक, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. M D T V news Dhule तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंखे.
अक्कलपाडा धरणाच्या दोघंही उजव्या आणि डाव्या कालव्याला सुद्धा पाणी सोडलं पाहिजे अशी शेतकऱ्यांची मागणी होती आणि त्याप्रमाणे आपण आज पाटबंधारे खात्याच्या सर्व अधिकाऱ्यांशी चर्चा करून, जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा करून अक्कलपाड्याच्या दोघंही उजव्या आणि डाव्या कालव्याला पाणी सोडलंय. या दोघंही कालव्यांना पाणी सोडल्यामुळे मला असं वाटतं शेतकरी मंडळींमध्ये अत्यंत आनंदाचं वातावरण. आम्हाला आमचं शंभर टक्के क्षमतेने अक्कलपाडा धरण भरणं हे आमचं ध्येय आहे आणि येणाऱ्या काळामध्ये, पुढच्या सरकारच्या काळामध्ये शंभर टक्के क्षमतेने अक्कलपाडा धरण भरलं जाईल हा प्रयत्न करून आम्ही त्या ठिकाणी लढा.